नमस्कार, मी Pramod Khare. तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत नरसोबाच्या वाडीला. आज रविवार आहे, सकाळचे 8 वाजलेत आणि आता आम्ही नरसोबाच्या वाडीसाठी निघालेलो आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आम्ही सावंतवाडीतून निघून आता दाणोली गावात आलेलो आहोत. हा साटम महाराजांचा मठ आहे. हे भक्तगण आहेत, श्रद्धाळू. काय नाव आपलं?
लक्ष्मण शिवाजी सावळ देसाई.
कुठून आलात?
मी तसा गाव नेटिव्ह प्लेस माझं गोव्याला. असतो मुंबईला, पण साटम महाराजांचे भक्त आहोत आम्ही. साटम महाराजांचे चिरंजीव अवधूतानंद महाराज यांचं जवळच समाधी मंदिर आहे.
अच्छा अच्छा हां.
हां, तिथं काल शिलान्यास समारंभ होता.
हां हां
हां, त्यासाठी फलारी महाराज पण आले होते.
ठीक आहे.
आणि आता आम्ही दर्शन घेऊन गावी चाललोय.
हे साटम महाराजांचे समाधी मंदिर आहे. आणि
थोडं पुढे गेल्यानंतर दिसेल, ती गाडी आहे तिथून. चला, नमस्कार तुम्हाला.
हां. हे समर्थ साटम महाराजांचं समाधी मंदिर आहे. सिंधुदुर्गातले एक प्रख्यात संत म्हणून हे प्रसिद्ध आहेत. आणि आता आपण पुढे निघालेलो आहोत, नरसोबाच्या वाडीकडे आपण चाललो आहोत. 7:45ला आपण निघालो होतो, आता 8 वाजून 10 मिनटं झालेली आहेत, आपण इथे आलेलो आहोत. आपल्या मागच्या KCRच्या जो आपला मत्स्यालयाचा व्हिडिओ होता तिकडे जायचा हा रस्ता आहे. केसरी इकडे देवस्थान आहे, तर या इकडे जायचा रस्ता. आणि हा रस्ता आपण आता बेळगावकडे निघालेलो आहोत. आता आंबोली घाटात आपण प्रवेश करतो. थोड्या वेळाने आंबोली घाट सुरू होईल. हा आंबोली घाट सुरू झालेला आहे. एकेकाळी भर दिवसा अंधार असायचा इथे, एवढी गर्द झाडी होती. आता झाडं माडं सगळी तोडून टाकलेली आहेत आणि त्यामुळे सूर्याचे किरण खालपर्यंत यायला लागलेले आहेत. आंबोली घाट. आता बोडका दिसायला लागलेला आहे. पावसामध्ये हिरवागार टोपडं राहिलं लावलेलं असतं. हे बघा, हे नेटिव्ह लोक. ही घाटातली वाट.
हा आंबोली टॉपला आपण आलेलो आहोत, मुख्य धबधब्याजवळ. आणि हा तुम्ही पाहताय हा मुख्य धबधबा आंबोलीचा. आता पूर्ण कोरडा ठक्क पडलेला आहे. पावसातलं याचं रौद्र रूप आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. घाटमाथ्यावरती आपण आलो आणि आता पलीकडे आंबोली गाव. अखेर आम्ही येऊन पोचलेलो आहोत नरसोबाच्या वाडीला. रस्ता अत्यंत वाईट होता. हे श्रद्धाळू भक्तगण आणि इथून आता आम्ही मंदिराकडे जाणार आहोत. आम्ही आता नरसोबाच्या वाडीला आतमध्ये जातोय. आज रविवार आहे, त्यामुळे किचाट गर्दी आहे. बघू काय दर्शन होतंय ते. हे बघा, हे सगळे प्रसादाची दुकानं आहेत दोन्ही बाजूने. 30 वर्षांपूर्वी मी इथे आलेलो होतो, त्यानंतर आज येतोय. जशी माणसं जात आहेत त्यांच्या मागून आपण जायचं, म्हणजे चुकायची भीती नाही. ही आता मुख्य कमान आहे. या कमानीतून आम्ही आतमध्ये चाललो. वरती छप्पर असल्यामुळे आतमध्ये निदान गरम तरी होत नाहीये, थंडावा आहे. हे वासुदेवानंद सरस्वती स्वामींचे गुरु एक मौनी स्वामी महाराज यांची ही समाधी. हे आणखीन एक गोपाळ स्वामी महाराज यांची जिवंत समाधी आहे इकडे. आणि आम्ही आता मुख्य मंदिराकडे चाललेलो आहोत. ही भरपूर गर्दी आहे रविवार असल्यामुळे. हे बघा, हे मुख्य दत्त मंदिर.
हे मुख्य मंदिर आहे आणि ही भाविकांची इथून सोय केलेली आहे. हा इथे जिना आहे, त्या बाजूने वरती चढून इकडे यायचं. सोयीच्या नावाखाली गैरसोय जास्त केली जाते, हे पंढरपुरात बघितलेलंच आहे. इथे देखील थोड्याफार फरकाने तसंच आहे. हे इथे मुख्य मंदिर आहे, त्या बाजूने येऊन दर्शन घ्यायचं आहे. इथे पादुका आहे या बाजूने. हे गुरुजी आहेत आतमध्ये बसलेले धार्मिक कार्यासाठी. आणि हा खाली इकडे संगम आहे. हा पूल मुखदर्शनासाठी बांधलेला आहे आणि त्या बाजूने आतमध्ये जाऊन दर्शन घेता येत आहे, म्हणजे बाहेरून. इथून मुखदर्शन होणार आहे. व्हिडिओ शूटिंग वगैरे करण्याला मनाई आहे, त्यामुळे मी आता इथे थांबतो. नंतर तुम्हाला संगमाचं दर्शन घडवतो. आत्ता आम्ही मुखदर्शन करून इथून बाहेर आलेलो आहोत आणि ही तुम्हाला दिसेल ही पंचगंगा. पाय भाजतायत चांगलेच. हे बघा, ही पंचगंगा नदी आहे. इथे बोटिंगची देखील सोय आहे पलीकडे जायला. अशा रीतीने हा नृसिंहवाडीचा घाट. इथे या घाटावरच मला वाटतं पिंडदान वगैरे काय काय होतं. हे आम्ही नदीवरती आलेलो आहोत. इकडे कृष्णा पंचगंगा संगमावरती. हे खाली पोहत आहेत. प्रचंड ऊन आहे, लादी तापलेली आहे, पाय भाजतायत, त्यामुळे खाली जाऊ शकत नाही. आणि अशा रीतीने हे नरसोबाची वाडी किंवा नृसिंहवाडीची यात्रा आमची संपन्न झालेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिचितांमध्ये आपल्या चॅनलची प्रसिद्धी करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.